रामकृष्ण हरी. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. <clears throat> सर्व समाज, सर्व भक्तमंडळी, सर्व विद्यार्थी मंडळी, सर्व जे काही महाराष्ट्राची ओळख आहे बाबांची शांतीब्रह्म, ही लोकांना काही म्हणजे त्यांना अशी एक त्यांच्या कार्यावरून, त्यांच्या वागण्यावरून, बोलण्यावरून त्यांना शांतीब्रह्म म्हणल्या जातं. म्हणजे याला का म्हणल्या जातं? का त्यांच्या जीवनामध्ये शांती त्यांनी स्वतः अंगीकार केला तिचावाला शांतीचा. त्याच्या अंतःकरणात कोणाविषयी द्वेष नाही, क्रोध नाही, कोणाविषयी वाईट चिंतन नाही, काही नाही. आणि सर्वांविषयी सर्वांचं कल्याण व्हावं, सर्वांचं हित व्हावं. संतांचा अवतार कशा करता असतो? जगाच्या कल्याणा संताची विभूती, आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारण अशी, अवतारा तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. याकरता संतांचा अवतार असतो. सर्व समाजाची, विद्यार्थ्याची, सर्वांची भावना काय? बाबा हे संत आहे. लोक त्यांना शांतीब्रह्म एकनाथ महाराज म्हणूनच ओळखतात. जे शांतीब्रह्म नाथ महाराजचं दर्शन केलं, त्यांना दर्शन केलं ती शांती भेटती, ती शांती बाबांचं दर्शन केल्याने भेटते. असं बऱ्याच लोकांचा, विद्यार्थ्यांचा, भक्तमंडळीचा, एखादी डॉक्टर असन, इंजिनियर असन, त्यांना तो मा काय त्यांना अनुभव येतो. आता एक साधं उदाहरण सांगायचं म्हणजे आळंदीमध्ये एक डॉक्टरांची हे होती, काय मैफिल होती, म्हणजे सर्वांची चेक इन होती. सर्व म्हणजे आजूबाजू सर्व लोक आलेले तपासण्याकरता. <clears throat> म्हणजे एक कॅम्प लागला होता, ते ते मुंबईचे होते. तर मग सर्व लोकांची तपासणी झाली. मग सर्व लोक मग गावकरी लोक म्हणाले, बाबांना तू एक तुम्ही तपासून घ्या. मग त्यानं बाबांना तपास एक अशी यांच्यासारखं एक शिटर होत्या, त्याने बाबाला स्पर्श केला. मग त्यांची तपासणी झाली. तर मग ते म्हणले, बा बाबांची एक नाडीचे ठोके आहे, जे काही हृदयाचे ठोके आहे, हे छोट्याशा लहान सहा वर्ष बालकाप्रमाणे यांचे हृदयाचे ठोके आहे. हे कशामुळं? कारण त्यांच्या विकार, त्यांच्या बालकामध्ये काय असतं, विकार नसतो, कोणाविषयी द्वेष भावना नसतो, आपलं तुपलं नसतं. तसं बाबांचं काय विचार आहे म्हणून त्यांचे काय त्यांना शांतीब्रह्म म्हणून म्हणल्या जातं. अजून एक प्रसंग आहे, कोणी जरी काही जरी बाबाविषयी काही जरी कोणी बोलत तर नाही, पण बोललं तर ते बाबा शांतपणे ऐकून घेतात. कोणाचे प्रश्न असन, कोणाचे उत्तर असन, कोणाचं काही विचारणं प्रश्न असन, कोणी काही कोणत्या भावने बोलत त्याच्यावर प्रत्युत्तर देणे नाही. देणे म्हणजे जे काही योग्य आहे तेच बोलणे, त्याच्याविरुद्ध काही बोलणे नाही. आणि तर शांतीब्रह्म का म्हणले जातं? बाबा एका ठिकाणी कीर्तनाला गेले होते. ते कीर्तन करून आले वापस. ते कीर्तन जिकडे कीर्तन केलं त्या लोकांनी विचारलं नाही बाबाला का तुम्ही आज मुक्काम करणार आहे का, कधी जाणार आहे, तुमच्याकडे भाड्याला पैसे आहे का, कसं जाणार आहे? लोकांनी विचारलंच नाही. पाहून रात्री कीर्तन केलं, जेवण केलं, रात्री तसं झोपले. कोण्या बाबाची काही देखभाल केली नाही. मग रात्री सगळे बाबाने आपला आपलं नीतीने उरकला आणि आपल्या आळंदी दिशा निघाले.
तर अर्ध्या रस्त्यामध्ये चालत असताना एकूण जे हां सं सकाळी उठले आपल्या ते उरकला, मग सकाळी निघाले आळंदीला.
बाप, चालत चालत गेले.
मग इकडे एक जे काही संध्याकाळचे कीर्तनकार होते त्या त्या दिवशीचे, ते जात होते. मग त्यांनी ओळखलं बाबाला. का बाबा म्हणते इकडं कुठं? काय नाही, मग रात्री कीर्तन केलं म्हणले ना, आता चाललो आळंदीला. मग त्या विद्यार्थ्याला वाटलं बाबा एवढं मोठे असताना, आमचे शिक्षक असताना बाबा पायी चालले. मग विचारपूस झाली, तुम्ही कुठं कीर्तन केलं, कोणाकडे केलं? मग लगेच त्यानं बाबाला गाडीत टाकलं. बाबा तुम्ही गाडीत बसा म्हणले. काही म्हणले. मग तो म्हणलं चला आपण त्या लोकांना आपण काय करू, बोलू म्हणले, तुम्ही त्यांची ते ना तुमच्यावाले तुम्ही विचारपूस विचारपूस केली नाही, का नाही केली? बाबा म्हणले तुम्हाला आळंदी नेऊन सोड, बाकी काय मला माहीत नाही, तिकडे नेऊ नको, मला आळंदी नेऊन सोडता सोड नाही तर मी जातो म्हणले पायी. मग त्या मुलांनी विद्यार्थ्यांनी आळंदी बाबाला आणून सोडलं. ते संध्याकाळी कीर्तनाला तिथे गेला. मग त्यांनी त्या लोकांची हजेरी घेतली, सांगितलं, कारण त्या लोकांना काही माहीत नव्हतं. कारण बाबा कशाचे, आता लोकांची ओळख कशी आहे कीर्तनकाराची, धष्टपुष्ट असलं पाहिजे, गाडी असली पाहिजे, बॉडी असली पाहिजे. सर्व लोकांचं काही ओळख कुठे आहे आता समाजाची, जसा फेमस दिखणं देखाव माल असतो तसं लोकांची ओळख झाली. मग त्यांनी सांगितलं ते जाऊन सनी, हे बाबा हे सामान्य नाही, आज यांच्याकडं हजारो विद्यार्थी शिकतात, आज लाखो विद्यार्थी शिकून गेलेले आहे आणि तुम्ही त्यांची विचारपूस केली नाही. मग त्यांना त्यांनी बाबाचा परिचय करून दिला, बाबा कोण आहे म्हणून. मग असं सांगितलं गेलं का अख्खं गाव इथं बाबाकडे क्षमा मागण्याकरता आलं, बाबाचं दर्शन करण्याकरता आलं. म्हणजे शांती सांगायचं म्हणजे काय, त्यांच्या सर्व बोलण्यातून वागण्यातून सर्व ती क्रिया बाहेर पडते, म्हणून त्यांना शांतीब्रह्म म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि त्यांना सर्व लोक शांतीब्रह्म म्हणतात. आणि तेच त्यांचा असा स्वभाव आहे, कोणाच्याही पाय पडतात, विद्यार्थी असू द्या, मोठा महात्मा असू द्या, कोणी असू द्या, त्यांना आवाज आवाज घालून बोलणार, त्याला नमस्कार करणार, कारण का त्यांना सर्व ठिकाणी देवच दिसतोय. त्याच्यामुळे त्यांचा सर्वकडे समभाव झालेला आहे, म्हणून त्यांना एक साधू महापुरुष संत महात्मे म्हणले जातं. आणि एक निष्ठ, त्यांची निष्ठा ढळली नाही. कालच तुम्हाला मी सांगितलं त्यांची निष्ठा कशी, जे खाण्यावर जी अंगावर जे कपडे पहिल्यापासून आळंदी आल्यापासून तेच कपडे. आता आम्ही कसं आहे, आम्हाला दुकानात जी चॉईस दिसल नवीन कपडा द्या आम्हाला तो कपडा, नवीन धोतर काढत टाका तो नवीन काढ द्या धोतराचा. त्यांचं तसं नाही, जे आहे ना तेच, जे उपकरण आहे ना काठाचं तेच आतापर्यंत तेच आहे. म्हणून त्यांना त्यांच्या नावाने मिल, कपड्याची मिलवाने त्यांचं नाव टाकलं, शांतीब्रह्म कुरेकर बाबा हे उपकरण.
बाप, अरे बापरे.
आणि आपल्या शिक्षकाची ती ओळख आहे, जे काही घुले बाबा असन, आणखीन पांडुरंग बाबा असन, निकम बाबा असन, कुरेकर बाबा असन, मोठे बाबा, हे सर्वांची जी चॉईस आहे आल्यापासून ते शेवटपर्यंत तीच राहिली, म्हणून त्यांना आज सर्व लोक महात्मा म्हणून त्यांचं दर्शन करतात. हीच त्यांची ओळख आहे. आणि ते जोगमाराच्या तत्वावर संस्थेवर एक निष्ठे नाही, त्याची निष्ठा काही ढळली नाही आणि ते अखंड राहावं हीच ज्ञानोबा तुकोबाराच्या चरणी ते लोक प्रार्थना करतात. ही श्री गुरुचं महिमा आहे. बस. रामकृष्ण हरी.